नमस्कार मित्रांनो, आई-बाबा रिटायर्ड होत आहेत या मालिकेतील मकरंदची भूमिका साकारत घराघरात पोहोचलेला मराठी अभिनेता म्हणजेच आदिश वैद्य. आदिश याचा जन्म 1992 साली मुंबई, महाराष्ट्र येथे झाला. कुंकू टिकली आणि टॅटू ही त्याची पहिलीच मालिका होती. त्यानंतर त्याने अनेक सुप्रसिद्ध नाटक, चित्रपट तसेच मालिकेत दर्जेदार भूमिका साकारत कलाविश्वात आपलं एक उत्तम स्थान निर्माण केलं आहे. तर आज आपण त्याच्या होणाऱ्या बायकोविषयी जाणून घेणार आहोत. ती देखील मराठी कलाविश्वातील एक सुप्रसिद्ध अभिनेत्री आहे. चला तर मग पाहूयात कोण आहे ती अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण त्याआधी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. मित्रांनो, अभिनेता आदिश वैद्य याच्या होणाऱ्या बायकोचे नाव रेवती लेले आहे. रेवती ही सध्या लग्नाची बेडी या मालिकेत एका महत्त्वपूर्ण पात्रात झळकत आहे. तिने देखील आजवर अनेक सुप्रसिद्ध मालिका, नाटक तसेच चित्रपटात भूमिका साकारत प्रेक्षकांच्या हृदयात स्थान मिळवलं आहे. तर तुम्हाला या दोघांची जोडी आवडली का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.